शरदपवारांच्या भेटीनंतर I P S अधिकारी कृष्ण प्रकाश यांच्या बदलीचे फासे पलटणार. भारतीय पोलीस सेवेतील एक दबंग आणि डॅशिंग पोलीस अधिकारी जे पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त म्हणून जबाबदारीने आणि निष्ठेने काम पाहत होते, ते म्हणजे आयर्न मॅन पोलीस आयुक्त कृष्ण प्रकाश. मात्र अशातच कृष्ण प्रकाश हे रजेवरती असतानाच त्यांची तडकाफडकी बदली करण्यात आल्याने पोलीस दलासह शहरात मोठी चर्चा रंगू लागली आहे. कृष्ण प्रकाश हे भारतीय पोलीस सेवेच्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या तुकडीचे सदस्य आहेत. पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त कृष्ण प्रकाश यांची राज्याच्या व्ही I P सुरक्षा विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली असून सुधार सेवा विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक अंकुश शिंदे यांच्यावरती पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. विदेशातून भारतात परतल्यानंतर बदलीच्या आदेशाने कृष्ण प्रकाश यांना अचानक झालेल्या बदलीने धक्का बसला. त्यामुळे त्यांनी तात्काळ बारामती गाठत महाविकास आघाडी सरकारचे द्रोणाचार्य असलेल्या खासदार शरद पवारांची भेट घेतली. या भेटीत शरद पवार आणि कृष्ण प्रकाश यांच्यात दहा मिनिटे चर्चा झाली. त्यामुळे शरद पवारांच्या भेटीने I P S अधिकारी कृष्ण प्रकाश यांच्या बदलीचे फासे पलटणार का हे पाहावं लागणार आहे. कारण राज्यातील पोलीस दलातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बदली आणि पदोन्नतीचे आदेश काढण्यात आले होते. या आदेशाला बारा तासही लोटले नसतानाच पाच अधिकाऱ्यांच्या बदलीच्या आदेशाला स्थगिती देखील देण्यात आली. कृष्ण प्रकाश यांचा पिंपरी चिंचवडमधील कार्यकाळ संमिश्र राहिला. त्यांनी जुगार, मटका, अवैध दारू गुत्ते यावरती कठोर कारवाई केल्याने आणि माथाडीमधील चुकीच्या पद्धतीने काम करून औद्योगिक नगरीतील उद्योजकांना वेठीस धरणाऱ्या टोळ्यांना चाप लावला. पोलीस आयुक्तपदी असताना कृष्ण प्रकाश यांनी वेषांतर करून केव्हा मटनवाले चाचा तर केव्हा साध्या वेशभूषा करून गुन्ह्यांची उकल केली. याची चर्चा राज्यभर गाजली. त्यांना मीडियाशी वेगळाच लगाव होता. शहरातील विविध कार्यक्रमांना हजेरी लावणे आणि समाजोपयोगी कामात धडाडीने भाग घेणे त्यांना आवडत होते. एखाद्या कार्यक्रमात जरी सेलिब्रिटी असले तरी सेलिब्रिटीपेक्षा देखील सेल्फी घेण्यासाठी घोळका आयुक्तांच्या भोवती दिसत होता. त्यांची जमेची बाजू म्हणजे त्यांच्या कार्यालयात गरीब व श्रीमंत असा भेदभाव नव्हता. सर्वसामान्य नागरिक कोणत्याही मध्यस्थीशिवाय त्यांच्यापर्यंत थेट पोहोचत होता आणि त्यांना न्याय देण्याचे काम त्यांनी नेहमीच केले. त्यामुळे गरीब आणि सर्वसामान्यांचे ते खूपच चाहते झाले होते. त्यांच्या बदलीने शहरात खळबळ उडाली असून उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. बदलीच्या विषयावरून कृष्ण प्रकाश शरद पवारांना भेटले खरे, मात्र शरद पवार यांना भेटण्यापूर्वीच पिंपरी चिंचवड शहरात कृष्ण प्रकाश हे उपमुख्यमंत्री अजित पवारांना फेवर असल्याचे दबक्या आवाजात चर्चा सुरू होती.
आणि त्यात आज पोलीस आयुक्तांनी शरद पवार यांची बारामतीला जाऊन भेट घेतल्याने चर्चांना अधिकच बळ मिळालं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुका समोर ठेवून त्यांना शहरात आणले होते. त्यामुळे उपमुख्यमंत्र्यांच्या कलाने कृष्णप्रकाश यांचा कारभार सुरू होता अशा तक्रारी समोर येऊ लागल्या होत्या. सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी पिंपरी चिंचवडमधील गुन्हेगारीवरती बऱ्यापैकी नियंत्रण मिळवलं होतं. मात्र नंतर गुन्हेगारीचे प्रमाण हळूहळू वाढू लागल्याने ते मिटवण्यासाठी सर्वसामान्यांमध्ये मिसळण्याचे धोरण त्यांनी ठेवलं. कृष्णप्रकाश यांनी स्वतःचा मोबाईल क्रमांक देखील सार्वजनिकरित्या जाहीर केला होता आणि कार्यक्रमांमध्ये त्यांची उपस्थिती दिसत होती. यातच त्यांचे वाढते सत्कार समारंभ, त्याद्वारे होणारी प्रसिद्धी चर्चेचा विषय बनली होती. जानेवारी महिन्यात एका खून प्रकरणातील आरोपीला पकडताना त्यांनी झाड फेकून मारल्याचा दावा संपूर्ण राज्यात चर्चेचा विषय ठरला होता. त्यांच्याच पोलीस खात्यातील वरिष्ठ अधिकारी कृष्णप्रकाश यांच्या प्रसिद्धी कार्यक्रमांमुळे नाराज होते अशी देखील चर्चा होत आहे. त्यामुळे त्यांची लवकरच बदली होणार असं बोललं जात होतं. त्यामुळेच त्यांची बदली झाली असं शहरातील जाणकारांचं मत आहे. असे असले तरी कृष्णप्रकाश यांच्या अचानक झालेल्या बदलीने होत असलेल्या चर्चा या शहराला नवीन नाहीत. कारण पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या स्थापनेपासून गेल्या साडेतीन वर्षात तीनही पोलीस आयुक्तांना बदल्या किंवा सेवानिवृत्ती यामुळे आपला कार्यकाळ पूर्ण करता आला नाही. या आधीच्या काळात देखील दोन अधिकाऱ्यांच्या अचानक बदल्या आणि एका अधिकाऱ्याची सेवानिवृत्ती झाली होती. त्यामुळे कृष्णप्रकाश यांच्याबाबत देखील हेच झाले असावे असे मानून अनेक जण या बदलीकडे कानाडोळा करत आहेत. शेवटी पुन्हा तोच प्रश्न उभा राहतो की शरद पवारांच्या पावरने I P S अधिकारी कृष्णप्रकाश यांची व्ही I P सुरक्षा विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक पदी झालेली बदली रद्द होणार का? जर बदली रद्द झाली तर पवारांची बदलत्या राजकारणातील बदलीची खेळी यशस्वी झाले असे मानावे लागेल. आपण या बदल्यांच्या राजकारणावरती लक्ष ठेवून असणार आहोत. मात्र तोपर्यंत आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त आपला आवाज.